Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरात महेश कोठे विरुद्ध देवेंद्र. महेश कोठे म्हणाले,
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून इच्छुकांची प्रचंड मोठी यादी आहे. देवेंद्र कोठे हे भाजपमध्ये गेल्यामुळे शहर मध्यमध्ये भाजपकडून देवेंद्र विरुद्ध महाविकास आघाडीकडून महेश कोठे असा सामना होईल असे अनेकांचे तर्क होते. मात्र यावर महेश कोठे यांनी अखेरचा पडदा टाकला आहे. मी राजकारण सोडीन मात्र शहर मध्यमध्ये देवेंद्र कोठे विरुद्ध लढणार नाही असे स्पष्ट वक्तव्य त्यांनी केलं. मी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून इच्छुक आहे असे देखील त्यांनी सांगितले. पुढील 2 दिवस महत्वाचे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सूचनांची 24 तासात दखल घ्या, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे प्रशासनाला निर्देश. राज्य शासनाच्या वतीने पंढरपूर आषाढी वारी 2024 साठी मंत्र्यांच्या समन्वय समितीची स्थापना. यात चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, तानाजी सावंत यांची नियुक्ती.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली येथे जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या पालखीचे नाना पटोले यांनी घेतले दर्शन. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून सोलापुरातील 1500 रुग्णांना 13.12 कोटींचे अनुदान, मंगेश चिवटे यांनी दिली माहिती. चाकोते कॉस्मेटो केअर सेंटरच्या वतीने सोलापुरात 21 जुलै रोजी सुंदर मी होणार ही स्पर्धा, डॉक्टर स्मिता चाकोते यांची माहिती.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप राज्यात काढणार संवाद यात्रा. पुण्यात होणार 5000 पदाधिकाऱ्यांचे अधिवेशन. पंढरपुरात आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो वारकऱ्यांना जिल्हा प्रशासनाकडून मोफत पाण्याची बॉटल व मँगो ज्यूस देण्यात येणार. काँग्रेसच्या बंडखोर आमदारांना 10 ते 15 कोटी रोख दिले तर काही आमदारांना जमिनी दिल्या. विधान परिषदेच्या क्रॉस वोटिंगवरून संजय राऊतांचा भाजपवर आरोप.
संभाजीराजेंच्या भूमिकेनंतर हिंसाचार झाल्याच्या बातम्यांचा खासदार शाहू महाराज यांनी केला निषेध. नुकसानग्रस्तांना भरपाई देण्याची केली मागणी. चॅम्पियन ट्रॉफीसाठी भारतीय संघाला पाकिस्तानात पाठवण्यास बीसीसीआयचा नकार. लेखी पत्र देण्याची पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची मागणी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
लातूर नीट प्रकरणाचा म्होरक्या एन गंगाधर अप्पा या आरोपीला कोर्टाने सुनावली 19 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी. विश्वासघातकी लोक हिंदू कसे? उद्धव ठाकरेंसमोर शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचा मुख्यमंत्री शिंदेंवर घणाघात. तिहार तुरुंगात अरविंद केजरीवालांचं 8.5 किलो वजन घटलं असून त्यांची प्रकृती खालावत आहे, आपचे खासदार संजय सिंह यांचा दावा. पंतप्रधान मोदींकडे परदेशातील गोळीबारावर प्रतिक्रिया द्यायला वेळ, पण मणिपूरवर बोलायला नाही, प्रकाश आंबेडकरांची टीका. कधीकाळी सत्तेत असलेल्या इम्रान खान यांच्या PTI पक्षाचं भवितव्य धोक्यात. पाकिस्तानात लवकरच पक्षावर बंदी घालण्यात येणार.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Kedarnath मंदिरातील 228 किलो सोनं चोरी झालं, मात्र या घटनेवर माध्यमं, वृत्तपत्र शांत का? शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांचा सवाल.
सोने का घोटाला हो गया, आप पत्रकार लोग क्यों नहीं उठाते हो? तो जब वहां पर घोटाला हो गया तो अब आप दिल्ली में केदारनाथ बना लोगे, वहां पर फिर दूसरा घोटाला करोगे। 228 किलो सोना केदारनाथ से गायब कर दिया गया।
मराठा आरक्षण मिळू नये म्हणून देवेंद्र फडणवीसांचा दबाव, अजित पवारांच्या 2 मंत्र्यांचे षडयंत्र, मनोज जरांगे यांचा आरोप. जोकोविचचे स्वप्न पुन्हा भंगले. युवा कार्लोस अल्काराझनं विम्बल्डन ट्रॉफीवर कोरले आपले नाव, 28 कोटींचे मिळाले बक्षीस.
अजित पवार यांना शिखर बँक घोटाळा प्रकरणी क्लीन चिट दिल्याच्या निर्णयाविरोधात 7 कारखान्यांनी मुंबई उच्च न्यायालयात घेतली धाव.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.